ओम नमो ओंकारेश्वर देवताय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे, तो आहे सुरेश दिसले यांनी केलेला. त्याने विचारलं की माझ्या एक माझं एक एका व्यक्तीवर प्रेम आहे आणि ती व्यक्ती आता माझ्याशी बोलत नाही, तिनं मला दूर केलेलं आहे आणि ते का केलेलं आहे हे एक सांगा. आणि म मी तर मनापासून प्रेम केलं होतं, मग असं का करावं? हं? तर असं केल्याबद्दल तिला काही शिक्षा होऊ शकते का, हे एक सांगा, असं त्यांनी सांगितलं आहे. तर आपण थोडक्यात, जास्त वेळ घेत नाही मी, दोन मिनटात. तर सुरेशजी, तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम केलेलं आहे ती तुम्ही प्रेम करताना व्यक्ती चुकीची निवडली आहे. कारण ती जी व्यक्ती दाखवत आहे ती व्यक्ती ही प्रेमाच्या लायकीची नाही. तिचं प्रेम वगैरे काही नाही, तिची एक शारीरिक भूक होती आणि ती भूक ती एका व्यक्तीबरोबरच नाही भागत, तिला अनेक व्यक्तीशी पुरुषांची तिचे संबंध आहेत. हं? कदाचित तुम्ही तिला कमी पडू शकत असताल. हं? तर तिच्यामुळे ते तुम्हाला दूर केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अनेक पुरुषाची शारीरिक संबंध ठेवत आहेत, प्रेम वगैरे हा प्रकार तिच्याकडे नाही. प्रेमाचं वगैरे तिला काही दयामाया नावाचं काही दाखवत नाही. ते फक्त एक तिची इच्छासाठी समजा तुम्हाला काही ठराविक क्षणापुरता काही बोलले असेल, अगर तुम्ही तुम्हाला वाटलं असेल की आपल्यावर खूप प्रेम करताय, पण ती तसला काही प्रकार नव्हता. त्याच्यामुळं तिला त्याचं काही वाटणार बी नाही. तुम्ही कितीही बोंबललात, काही केलं, कितीही प्रेम व्यक्त केलं तरी तिला त्याचं काहीही वाटणार नाही. तिच्यापुढे रडापडा काही तिला किव दया माया नावाचं दाखवत नाही. आणि विशेष म्हणजे आता तुमचा दुसरा प्रश्न आहे की तिला शिक्षा होऊ शकते का? तर सुरेशजी, तिला शिक्षा शंभर टक्के होते. कारण एखाद्याच्या हृदयाशी मनाशी खेळणं ही जे जो व्यक्ती असा करतो, खेळतो, त्याला आवश्यक शिक्षा होतेच. कारण एक निसर्गाचा नियम आहे, कुणीही कुणाच्या हृदयाशी विनाकारण असा त्रास देऊ नये, खेळू नये, हे असे सृष्टीचा नियम आहे. तर त्या व्यक्तीला जरूर शिक्षा होत तरी असेल, अगर होईल तरी त्याची तुम्ही त्याची काळजी करू नका. शंभर टक्के तिला शिक्षा होणार आहे. फक्त तुम्ही हे तिचा विचार मनातून काढण्याचा प्रयत्न करा, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, ईश्वर जप करत राहा, तुम्ही यातून बाहेर पडाल आणि चांगल्या व्यक्तीशी प्रेम करा, अशा फालतू व्यक्तीशी नादी लागू नका, एवढंच.